नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर Tthonge #व्लॉगवाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग हा पूर्ण दिवसाचा असणार आहे, कारण की आज घरात आम्ही करणार आहोत पूजा, हरतालिकेची पूजा करणार आहोत. त्यामुळे आज सगळ्या घरात सगळ्यांचा फास्ट आहे, सो जेवणाचा ताण नाही आहे, पण घर आवरायचं आहे आणि बाकी ओव्हरऑल सगळी पूजेची तयारी करायची आहे. रेती घ्यायला जायची आहे, कारण की ते पूजा करताना रेतीची पिंड काढावी लागते, सो त्या बनवावी लागते, त्यामुळे रेती आणायला जायचं आहे. तर चला आधी आपण जाऊया रेती आणायला आणि मग आपण करू पूजेला सुरुवात. तर आता आम्ही देवाची पिंड बनवायला रेती घ्यायला आलो आहे आणि इथून आम्ही आता थोडीशी रेती घेऊन जातोय,
पिंक आणि हा
पण त्याच्यासाठी ऑम्ब्रेचा आपल्याला लागणार. आता आम्ही ना डिसाईड करतोय, कारण की आम्ही आता नेल आर्ट करतोय, सो कोणाला कोणतं करायचं आहे ते चालू आहे. माझं तर रात्री होणार आहे, ऑम्ब्रे ब्रश नाही आहे आपल्याकडे,
ओमरे ब्रश नाही आपण, पण स्पंजनी करू शकते मी.
बघा.
मी करू शकते स्पंजनी.
ठीक आहे, तर आता बघू कसं बघू नेल्स.
मी हिला
वाव, हे मी नेल आर्ट केलेलं आहे. आम्ही थोडे असं ग्लिटरी लुक केलेला आहे आणि त्यांच्या साडीला मॅच झालेला आहे.
आणलेले सामानावर टिक करून राहिलेले सामान तसे ठेव.
तर आता आम्ही हरतालिका देवीची पूजा करून घेतोय आणि ताई आम्हाला सांगणार आहेत पूजा कशी करायची आणि त्या पद्धतीने आम्ही पूजा करून घेतो.
एका जल घ्यायचं, त्यामध्ये आपण पूजा ते मम वेदो हंसासोऽहम् अस्यां मूर्तो शिव इह स्थितः.
नाही
ॐ आं ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं शं सं हं ळं क्षं आ क्रो ह्रीं हंसासोऽहम् अस्यां मूर्तो सर्वेन्द्रियाणि वामस्वभ चक्षु श्रोत्र चक्षुः पुनः प्राणमिह नो धीः भोगं जोपं पश्येम सूर्यमुच्चरेत मनुमते मूळः न स्वती. ओम च प्रजाक्षतया त्यावर एक सुपारी घ्यायची.
डायरेक्ट गणपतीला तिथे हळद कुंकू अक्षदा व्हा.
ही सुपारी म्हणजे गणपती बाप्पाचं प्रतीक आहे.
ते तांदूळमध्ये काही नको करू.
जर आपल्याकडे देव अक्षतां शिवपते नमः.
केले मी गणपतीचं.
शुद्धोदक स्नानं समर्पयामि महा श्री महागणपतये नमः.
गणपती बाप्पा म्हणून पूजलेत ना हे आपण, आणि सुपारी.
विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. सिंदूर आणि बुक्का गणपतये नमः. निरंजन मां कमलासनां भक्तानमां मंदारमाला पुरितालकाय कपालमालाङ्कितशेखराय दिव्यांबराय च दिगंबराय नमः.
घंटी
शिवाय च नमः शिवाय. श्री उमा महेश्वराभ्यां नमः. श्री उमा महेश्वराभ्यां नमः.
त्यांच्यावर
आसनार्थे अक्षतां समर्पयामि. आता आपण भगवान शंकर आणि माता पार्वतीचे पाय धुणार आहोत. थोडंसं पाणी, पळीभर पाणी शिवलिंगावरती, फुलानं शिंपडलं आणि पार्वती मातेच्या पायावरती पाणी शिंपडायचं.
पाणी घे. ते पहिले जे फुल घेतलेलं ते नाही शिंपड.
श्री उमा महेश्वराभ्यां नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि.
पिंडीवर सगळीकडे.
फळ, कुंकू, अक्षता, फुल व्हावं. श्री उमा महेश्वराभ्यां नमः. हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. त्यानंतर दूध साखरेचा किंवा पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा. जमिनीवरती करंगळी शेजारच्या बोटानं पाण्याचा चौकोन तयार करायचा. त्यावरती नैवेद्य दाखवायचा. श्री उमा महेश्वराभ्यां नमः. नैवेद्यं समर्पयामि.
साक्षीला पण लावायचं, साक्षीला पण तसंच.
पुढील मंत्र म्हणायचे.
लाल लाल दे ना फुलं. ही शंकराला व्हायला ठेवा. आचमनाची आहेत.
करायचं भगवान शंकराचं स्मरण आणि म्हणायचं, मम आत्मनः सकल.
कुठे ठेवायचं शंकर?
डाव्या बाजूला थोड्याशा अक्षता ठेवा. त्या ठिकाणी घंटेची स्थापना. हरतालिका मातेचं ध्यान करायचं.
हातामध्ये अक्षता घ्या आणि हरतालिका मातेचं स्मरण करा.
पीतकौशेय वसनां हेमाभां कमलासनां भक्तानां वरदां नित्यं पार्वती चितयाम्यहं. विघाय वालुकालिङ्गमर्चयन्ति महेश्वरं पूर्णेन्दुवदनां ध्यायेद्दरिताली वरप्रदां. श्री उमा महेश्वराभ्यां नमः. अक्षता पूजेवरती वाहून द्यायच्या. आता आपण शिवलिंगाची तसंच पार्वती मातेची या संपूर्ण पूजेची षोडशोपचारे पूजा करणार आहोत. समर्पयामि. पुढील मंत्र म्हणायचे, प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्य शेजारी जोड पानावरती दक्षिणा ठेवायची.
दक्षिणा ते ठेवलं त्याच्यावर हे करा.
बदाम, खारीक, एखादी सुपारी ठेवावी. त्यावरती एक पळी पाणी सोडावं. पुढील मंत्र म्हणायचा, श्री उमा महेश्वराभ्याम नमः. गळेसरी, कंठसूत्र, कंचुकी इत्यादी अर्पण करायचं. श्री उमाय नमः. सौभाग्य अलंकार समर्पयामी. भगवान शंकराला पांढरी फुलं आणि पार्वती मातेला कुठलीही फुलं, लाल फुलं आपण वाहू शकता. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. शिवलिंगावर वराय नमः.
पत्री.
नानाविध पत्राणि समर्पयामी. भगवान शिवाला आपल्याला शक्य झालं 108 पानं, 108 बेलाची पानं यावेळेस शिवलिंगावरती अवश्य अर्पण करावीत. नाही शक्य झालं एकच पान.
कानि च पापानि
ब्रह्महत्या समानी च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिण पदे पदे. श्री उमा महेश्वराभ्याम नमः. प्रदक्षिणां समर्पयामि.
यन्नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी. श्री उमा महेश्वराभ्यां नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमी. आपल्या हातातील फुलं देवाला वाहून द्यायची. अशा रीतीनं यथासांग पूजा झाल्यानंतर आरती करून घ्यावी. आरती.
देवी जय देवी जय हरतालिके, सर्व पूजके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी माझ्या पोटी कन्या होसी तू गोटी, उघडा कपट या मोठीके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. दाखविती दृष्टी हे व्रत करीती साधी पुन्हा वरिसी दृष्टी.
त्वमेव माता पिता तमेव, तमेव बंधुः सखा तमेव, तमेव विद्यां तमेव, तमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा पूजा करावा प्रकृती
करोमि आद्यं समर्पयस्मै नारायणाय समर्पयामि. आश्वं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल.
संसाराच्या देवाऱ्यात उजाडतो नंददीप समाधानाचा, विवेकरावांचं नाव घेते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा.
अरे वा.
बाई बाय.
पुण्याला जाताना लोणावळा खंडाळा लागतो घाट आणि मयूर रावांसोबत बांधते आयुष्याची गाठ, आयुष्यभराची गाठ.
वा वा वा. स्टार्ट.
खोल खोल दरी, उंच उंच लाटा, अंकुशरावांच्या पुण्यामध्ये माझा अर्धा वाटा.
वा वा वा. राजा राणीच्या संसाराचा प्रवास आहे नवा आणि विकास रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
वा.
बाई बाई, तुम्ही द्या आम्हाला आशीर्वाद मोठे म्हणून अखंड सौभाग्यवती भव. विकासला कमी त्रास द्या असं म्हणा.
अखंड सौभाग्य, विकासला कमी त्रास देऊ. आयुष्यमान सुखी व्हा, सौभाग्यवती भव.
विवेकने मला कमी त्रास देऊ.
विवेक नाही त्रास
आम्हीच देतो.
आयुष्यमान व्हा, सुखी व्हा, सौभाग्यवती व्हा.
तिला पण सांगा कमी त्रास देऊ. तिला नाही, आम्हीच देतो वाटतं. इकडे उलट आहे.
त्रास द्यावा.
ओ कोण?
मुगू हाय.
दादा मारतो?
तुला मारतो ना दादा.
कुठला दादा मारतो?
तर
घालायची होती साडी, पण एकदम भयंकर हालत खराब झालेली.
आमची पूजा सगळ्या ताईंनी केली, त्यामुळे सगळी सुरुवात आणि आम्हाला प्रिपरेशन ताईने करून त्यांना वेळच नाही मिळाला साडी घालायला, म्हणून त्यांनी लेगिन्स कुर्तीवर छान आमची मार्गदर्शन करून आम्हाला आमचे <laughs>
आमची भटजी पुढचे 5 दिवस रोज साडी घालणार आहे, त्यामुळे आजचा दिवस
सो आता येणारे 5 दिवस आमचे फॅमिली व्लॉग असणार आहे. आम्ही खूप जास्ती मस्त एन्जॉय करणार आहोत. सो मग नक्की माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.